आम्ही राजकीय जीवनामध्ये पस्तीस चाळीस वर्ष झाले असतील सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नाही काही गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे होत पण माझं हे मत आहे जनतेने आपल्याला धोका दिलेला नाही जनता आपल्यापासून लांब केलेली नाही जे काही घडलं आहे ते आपण सगळे बळी लावत आणि जे काय व्हायचं होईल ते बाळाने जळगाव जिल्ह्यात पण आपल्या चारही जागा येतात अशा प्रकार ते मुक्ताय नगर असेल चोपडा असेल एरोटोल असेल आणि जामदेल असेल दुर्दैवाने झालं नाही आता त्याच्यात काय आहे त्याच्यावर बोलण्यापेक्षा मला वाटत कार्यकर्त्यांनी मेहनत कुठे आपण कमी पडलो आपल्याला सगळ्यालाच नाही दोन अडीच वर्षामध्ये जो पैशाचा महापूर आला या पैशाच्या महापुरातून ही सगळी दर्दाखत झाली आणि आपण आपल्या पद्धतीने लढण्याचा प्रयत्न केला सारखे आपण लढलो अपेक्षा ठीक आहे करायची संकट अजून आता सुरुवात कोणत्या पद्धतीनं कोणाला संपवायला पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये विष कामण्याचा प्रयत्न करेल पण मला वाटत आपण त्याही प्रसंगातून गेलेलो आहोत जायचं आहे त्यामुळे आता नुकता काम नाही

جب کیا ہے اے, اے کیا ہوا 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 جب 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 چھوڑو یہ ابھی نہیں اے سوچانا جو نمبر

दिल्लीला साहेबांचा पवार कुटुंब केलेला येईल ना जेवणामध्ये अनुभव आपल्याला राज्यामध्ये वाटत नाही उद्या कोणाला आपलं प्रधानमंत्री म्हणाला लागेल कोण कमी होत नाही त्याला स्वतः स्वतःला भरोसा राहिला त्यामुळे कोणीतरी सांगितलं की आदित्य पण शरद पवार पवार करतात लटक आपण समजू नका विदानभाई खूप चांगला कार्यक्रम केला